मी आत्ता आलेलो आहे विरार शहरामध्ये व या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याबरोबर हे दादा आहे. या ठिकाणी एकंदरीत कल जाणून घेणार आहे व एकंदरीत सर्व परिस्थिती आपण बघणार आहे. दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. अ, काय नाव तुमचं?
Joseph Michael.
अच्छा, अ, तुम्ही विरार शहरामध्ये किती वर्षापासून राहता?
मला झाला वीस वर्ष.
अच्छा, आणि या ठिकाणी आता सध्या निवडणुकीची जी अ, म्हणजे परिस्थिती आहे, कशी हवा कशी आहे, कुणाची आहे, काय एकंदरीत कसं आहे?
हवा चांगला आहे, हवा चांगला आहे. तर निवडणूक येणार ते आपण तर सिटीमध्ये आहे.
अच्छा.
हां, सिटी येणार आहे.
अ, शिट्टी जे आहे ते बहुजन आघाडीचं आहे ना?
आघाडी, हां, बहुजन आघाडी विकास, बहुजन विकास आघाडी.
अ, काय नाव त्यांचं?
बहुजन
आणि ते जे संस्थापक आहे कोण आहे?
संस्थापक आता
म्हणजे ते आ- आघाडीचे मेन चालक कोण आहे?
मेन चालक तर आपल्याला माहीत नाही एवढा.
ठाकूर.
ठाकूर, हां, ते तर ठाकूर आहे.
अ, ते नेमकं म्हणजे काय नाव त्यांचं?
हां, संचालक तर ठाकूर बोलतात त्याला, जितेंद्र ठाकूर.
हां, आणि ते आमदार पण होते ना?
अच्छा, पूर्ण नाव आहे ते. हां, आमदार होते.
ते कुठले, म्हणजे महाराष्ट्रीयन आहे का बाहेरचे आहे ते?
इकडे महाराष्ट्रांचं आहे, महाराष्ट्र.
अच्छा, काय वाटतं या- या ठिकाणी एकंदरीत भाजप आहे, शिवसेना आहे, त्यानंतर तुमचं जे बहुजन आघाडी आहे, काय एकंदरीत लढत कशी असणार वाटतं तुम्हाला?
तर आता वोटिंग सर्व झाल्यानंतर माहीत पडलं ना कोण येतो. तर सिटीचा जोर आहे,
लोकांचा कल काय वाटतो?
सिटीच वाट, सिटी येणार, सिटी आहे, सिटी वाजवणार.
तुमची पसंती? शिट्टीच वाजवणार. शिट्टीचं काम कसं आहे पण?
काम चांगलं आहे, कामचं काय टेन्शन नाही.
उदाहरणार्थ?
साफसफाई आहे, बसचं सुविधा आहे, काय आहे, सर्व व्यवस्थित, रोड वगैरे चांगला आहे.
आणि सत्ता आता सध्या आमदार तर भाजपचा आहे पण इथं.
आता मंदिर बनवलं आहे तिकडे, कोणचा ते काय नाव मंदिरचं,
अच्छा, हां, मी आता ऐकलं इथं ताई काहीतरी बोलत.
त्या ते मंदिरला पण चांगलं बनवलं आहे, लोकं येतात व्यवस्थित.
अच्छा, कशाचं मंदिर कुठं, कोणत्या ठिकाणी?
आपला हायवेला, हायवेला कमरपाडा आतमध्ये.
ताई, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तुमचं नाव काय?
माझं नाव शीतल. शीतल पत हां, शीतल पताडे.
पूर्ण पूर्ण नाव? अच्छा, आणि इथं किती वर्षापासून राहता विरारमध्ये?
अ, कमीत कमी बावीस तेवीस वर्ष झालेत.
अच्छा, आणि मूळ तुमचं गाव मग?
माझं गाव प्रॉपर कोल्हापूर.
अच्छा, अं, इथं जॉब वगैरे करता का कॉ कॉलेज?
हां, एज्युकेशन झालं आहे complete, T Y B com आणि आता करंटली जॉब करते. म्हणजे जॉब नाही बोलू शकत, नेटवर्क मार्केटिंग करते.
काय आहे, अं, ह्या वेळ ह्या वेळेची जी निवडणूक आहे तुम्हाला कशी वाटते? वारं कसं आहे नेमकं, कसं वाटतं तो ही सध्या निवडणूक कशी वाटते?
म्हणजे वाटतं तर आहे की शिट्टी
चर्चा वगैरे किंवा असं एकंदरीत काय महसूस होतं सध्या, काय आहे निवडणूक?
वाटतं तर आहे हंड्रेड पर्सेंट की शिट्टीच जिंकेल वगैरे करून, कारण का लास्ट टाईम ते हारले होते. तर त्यांनी त्याच्यानंतर खूप चांगल्या बाउन्स बॅक करून खूप साऱ्या गोष्टी डेव्हलप केल्या आहेत. द्वारकाधीश मंदिर बनवलं आहे, प्लस बसेस बनवल्यात, इलेक्ट्रॉनिक बसेस वगैरे त्यांनी स्टार्ट केल्या आहेत सगळीकडे. ऑलमोस्ट बसेस, बस स्टँडमध्ये सुद्धा बसण्यासाठी सीट्स वगैरे त्यांनी सगळ्या गोष्टींची सोय वगैरे केली आहे. द्वारकाधीश मंदिरमुळे तर विरारला म्हणजे डिमांड आली आहे आता, म्हणजे बाहेरून पण लोकं द्वारकाधीशसाठी येत आहेत विरारमध्ये, म्हणजे त्यांच्यामुळेच, जितेंद्र ठाकूर सरांमुळेच.
बाकी अजून काय बोलू?
अ, महाराष्ट्राच्या निवडणुकीत जर तो मुंबई महानगरपालिका असेल किंवा त्यामुळे ह्या आसपासच्या ठाणे असेल किंवा विरार असेल, एक वेगळ्या दृष्टिकोन झाला का? उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र झाले, एक अ, म्हणजे अ, माहोल जरा त्या माहोलचा इथं काही फरक पडेल का किंवा म, मतांमध्ये वगैरे?
नाही नाही, असं असं सॉरी, असं काही नाही. म्हणजे ते तर खूप लांबच राहिलं, पण स्पेशली वसई विरार महानगरपालिकेमध्ये जर कोण बेस्ट करतंय आता करंटली जर बोलायला गेलं, आधीचं नाही माहिती आणि ह्याच्या पुढचं पण मला काही माहीत नाही आहे, पण आता बघायला गेलं तर बहुजन विकास आघाडीच म्हणजे खूप बेस्ट करते सगळ्या गोष्टी. बस एवढंच सांगू शकते मी.
आणि अ, चुरस जर म्हटलं तर समजा आता भाजप आहे या ठिकाणी, तुमचं तुमचं बहुजन आघाडी आहे, अ, त्यानंतर उद्धव ठाकरे आपली शिवसेना पण आहे, तर नेमकं टक्कर कोणामध्ये राहील?
हां,
आता तीन म तीन तिघांमध्ये एक समजा कट होतं, तर दोघांमध्ये कोणामध्ये टक्कर होईल असं वाटतं तुम्हाला?
मला तर असं वाटतं की
म्हणजे शिट्टीनंतर कोणाचा जोर जास्त राहील असं म्हणायचं आहे मला.
B J P, Bhajap.
ठीक ठीक आहे, तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी आज सध्या विरार शहरामध्ये आहे व आपल्यासोबत शिवसेना उद्धव गटाच्या उमेदवार आहे. ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं. या ठिकाणी विरार शहरामध्ये ही जी लढत आहे, एकंदरीत तुम्हाला अ, कशा पद्धतीची ही लढत वाटते?
स्वराज्य स्थानिक संस्थेची विस वसई विरार महानगरपालिकेची लढत आहे. ह्या लढतमध्ये तिरंगी लढत आहे. माझ्यासमोरचे अगोदरही रिंगणात होते आणि मीही होती, पण दोन हजार पंधरामध्ये जे निवडून आलेले नगरसेवक त्यांनी काय विकास केला आणि काय नाही जनता बघते आहे. कोरोना काळामध्ये त्यांचा टर्म संपला होता, त्यावेळेला त्यांनी जनतेला सरळ वर हात केले होते की आमचा काळ संपलेला आहे आणि आम्हा आमच्याकडे तुम्ही कोणी येऊ नका, आम्ही काही करू शकत नाही. त्यावेळेला ही व्यक्ती हारलेली किंवा जिंकलेली हा विषय बघितला नाही, लोकांचं जीवन वाचणं महत्त्वाचं होतं आणि त्यावेळेला एवढी महा महामारी होती. त्या काळात आमच्या पक्षप्रमुखांचे आदेश होते शिवसैनिकांना की तुम्ही जीव अत्यावश्यक सेवेमध्ये तुम्ही मदत करा लोकांना, काही झालं तरी. त्यावेळेला
एक एक विषय आता जर विचार जर केला तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले व रा- एक मराठी महापौराचा मुद्दा येतोय किंवा उत्तर भारतीय महापौराचा मुद्दा येतो, अ, त्यामुळे या ठिकाणी उत्तर भारतीय सुद्धा नागरिक भरपूर मोठ्या प्रमाणात आहे अगदी, त्या त्यामुळे मतांचं विभाजन वगैरे नेमकं तुम्ही कसं बघता ह्या गोष्टीकडे?
माझ्या विरोधात तिरंगी लढत म बोलली ना, त्यामध्ये दोन उत्तर भारतीयच उमेदवार आहेत, पण त्या उमेदवारांनी काय केलं तेही लोकांनी पाहिलं आहे आणि जाहीर आहे. आणि सांगायचं तात्पर्य की महापौर मुंबईचा मराठी असायलाच हवा, कारण ज्या त्या राज्याचे जर आपल्या स्वतःच्या हक्काचे माणूस उभा राहिला पाहिजे. आमचे ज्या राज्यात जन्म घेतो, ज्या भूमीवर वाढतो, त्या व्यक्तीला प्रथम प्राधान्य मिळालंच पाहिजे. तो त्याचा स्थान अधिकार आहे.
कि किती का किती का नाही म्हटलं तरी वॉर्ड जर असला समजा तर मतांमध्ये विभाजन होणारच आहे, महाराष्ट्रीयन मतदार त्या पद्धतीने. तर मग असं जर विचार केला तर तुमचा जो वॉर्ड आहे त्यामध्ये उत्तर भारतीय किती किंवा आपले महाराष्ट्रीयन किती किंवा कशा पद्धतीने, काय वाटतं तुम्हाला?
आत्ताचा वॉर्ड पाहिला तर चौतीस हजार साडे चौतीस हजार मत मतदार आहेत. त्यामधून तीस टक्के उत्तर भारतीय असतील, तीस तीसच्या आसपास.
आणि महाराष्ट्रीयन किती टक्के?
महाराष्ट्रीयन सत्तर टक्के अस आहेत. त्यामध्ये चार ठिकाणावरून विभागलेली असल्या कारणामुळे तरी पण म येत्या प पंधरा तारखेला मतदार दाखवून देतील आणि सोळा तारखेला विजयाची जी गुढी आहे ती उबाठा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचीच असेल, मशालच पेटेल, एवढा मला आत्मविश्वास आहेच.
एकंदरीत दरवेळेच्या निवडणुका आणि आत्ताची ही निवडणूक आहे, राज ठा साहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले, त्यामुळं आणि दुसरी गोष्ट एक प्रकारचं जे वारं म्हणतो आपण, एक लहर लहर म्हणतो, ती लहर काहीतरी वेगळी वाटते का ह्यावेळेस?
बरोबर.
का असं वाटतंय का तुम्हाला काहीतरी लहर आहे बा?
हो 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 वाटते वाटते हो, आहे आहे. किती जरी समोरचा बलाढ्य असला, पैसे टाकत असेल, पैशाने विकत जरी घेत असेल, तरी पण मराठी माणूस पेटून उठलाय की मराठी माणूस एक संधी मराठी माणसालाच या पद्धतीने पेटून उठलाय.
शी
आणि हीच जी संधी आहे मराठी माणसाच्या भवितव्याची, आज नाही तर कधीच नाही. आणि झालंच पाहिजे, मराठी माणूसच उभा राहिला पाहिजेत आणि मराठी माणूसच आला पाहिजेत. आणि मराठी माणूस नाही राहिला तर फार मोठं म्हणजे विपरीत घडेल मराठी लोकांसाठी भविष्यात. आम्ही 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 इथले स्थानिक असते वेळी किंवा आमचा इकडे महाराष्ट्र भूमी आपली संतांची भूमी आहे. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी स्वतःचं आयुष्य पणाला लावलं, त्याच पद्धतीने बाळासाहेबांनी पण उभं आयुष्य त्यांचं मराठी माणसासाठी पणाला लावलं. तर त्यासाठीच आता हे दोघे भाऊ पण एकत्र आलेत की मराठी माणसासाठी. आणि मराठी माणसाची संधी यावेळेला मराठी माणसांनी मराठी माणसाचाच विचार करायला हवा. एवढंच लोकांना मी या न्यूजच्या माध्यमातून आवाहन करेन की संधी येते जाते, निवडणूक येते आणि जाते, पण संधी एकदाच येते आणि त्या संधीचा मराठी माणसाने उपयोग करून घ्यावा, मराठी माणूस विचार करावा.
खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल. दादा तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम आपलं नाव?
माझं नाव गणेश शांताराम धावडे, प्रभाग सात क मधून मी निवडणूक लढतोय.
एकंदरीत तुमच्यापुढं आव्हान खूप मोठं आहे. या ठिकाणी शिट्टीची बघतो मी भर भरपूर मोठी ताकद दिसते, भरपूर म्हणजे कार्यकर्त्यांची फौज त्यांच्या मागे दिसते, महिलांचा पण मोठा सहभाग आहे. त्यानंतर भाजपा जनता पार्टीची सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ताकद दिसते. काय वाटतं या ठिकाणी तुमची जी ताकद आहे किंवा ही जी निवडणूक आहे, एकंदरीत काय परिस्थिती आहे?
परिस्थिती तुम्ही बघताय तर ठीक आहे, तुम्हाला ताकद दिसते, पण ताकद ती दिसते जी माणसं आणलेत ती भाड्याची माणसं आहेत, विकत आणि पेड करून आणलेली आहेत. आमच्या इथे जे निष्ठावान शिवसैनिक आहेत ते दिवसभर काम करून सकाळ संध्याकाळ प्रचार करतात. ते निष्ठावान से शिवसैनिक आमच्याबरोबर आहेत आणि ही जनता नक्की ह्यावर्षी आम्हाला कौल देणारच.
अ, या ठिकाणी अ, राजसाहेब ठाकरे व उद्धव साहेब ठाक ठाकरे एकत्र आल्यामुळं अ, काही तुम्हाला असा फायदा होईल किंवा असं काही वाटतंय का?
नाही, त्याचा तर फायदा नक्की महाराष्ट्राला होईलच, वसई विरारमध्ये त्याचा फायदा होईल, कारण दोन बंधू वीस पंचवीस वर्षानंतर एकत्र आलेत आणि मराठी जनता आमच्या माझ्या प्रभागात म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के ही मराठी जनता आहे. इथून सो सोडला विभाग तर वीस ते पंचवीस टक्के आहे. आमच्या पक्षामध्ये जातीभेद कोणताही नसतो, पण एक भावनिक भावनिकता म्हणून असते, त्यासाठी मराठी जनता आम्हाला कौल देईल आणि जातीभेद नाही आहे. आम्ही कामं सर्व सर्व धर्म समभाव समजून सर्व जनतेसाठी केलेली आहेत. जी आमची कामं आहेत ते कामाला बघून जनता आम्हाला कौल देईल, हेच मी याच वेळी सांगतो तुम्हाला.
यावेळेस साधारण म्हणजे सा तुमचे शीट्स किती अ, किती आहे आणि तुमच्याबरोबर कोण कोण आहे?
सध्या ह्या प्रभागात सात नंबरमध्ये आम्ही तीन उमेदवार आहोत. अ मध्ये आपला उमेदवार नाही आहे, कारण का थोडं उशीर झाला, त्याच्यामुळे ओ बी सी सीट होती, त्याच्यामुळे ती सीट आम्ही डॉक्युमेंट्स पूर्ण करू शकलो नाही, थोडा लेट झाला. अ सीट नाही आहे, ब क ड असे तीन उमेदवार आम्ही प्रभाग क्रमांक सातमधून निष्ठावंत शिवसैनिक लढतोय. तसेच पूर्ण विरार शहरातून एकोणऐंशी टोटल एकोणऐंशी सीट आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून स्वतंत्रपणे लढतोय.
आणि आता समजा तुम्ही आहे रिंगणामध्ये, त्यानंतर भाजप पण आहे किंवा तुमची जी सिटी आहे बहुजन पार्टी अ, आणि त्या व्यतिरिक्त अजून कोण आहे?
अजून तर कोणी नाही आहे, एक अपक्ष उमेदवार आहेत, पण त्या त्याच एरियापुरते ते मर्यादित आहेत. बाकी छोट बाकी हेच दोन पक्ष बलाढ्य आहेत, म्हणजे बी जे पी आणि शिवसेना आहे आणि माझ्यासमोर शिट्टी आहे, पण त्यांना आम्हा आम्ही बलाढ्य समजत नाही, कारण वीस पंचवीस वर्ष ते सत्ता भोगतायत आणि तुम्ही ह्या विरारची परिस्थिती बघताय, रस्ते, खड्डे, गटार, ट्राफिक यामुळे जनता त्रस्त झाली आहे आणि नक्की ह्या वेळेस जनता त्यांना धडा शिकवेल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला कौल देईल.
कारण की काही काही ठिकाणी काय आहे, आता समजा तुमचा उद्धव सेनेचा उमेदवार आहे, अ, समजा भाजप भाजप पार्टीचा पण उमेदवार आहे, परंतु त्या ठिकाणी आता तुमच्याकडे कसं शिंदे सेनेचा नाही, त्या ठिकाणी शिंदे सेनेचा पण दिलेला आहे, म्हणजे एकत्र सत्तेत असून, आणि परत अजितदादा गट राष्ट्रवादीचा पण दिलेला आहे, म्हणजे एक अ, खूप असा <laughs>
नाही नाही, आमच्या इथे इथे काही नाही आहे.
तसं इथं नाही ना?
इथे हां, मताचं विभाजन होऊ शकतं, पण माझ्यासमोर आता जे आहेत दोन पक्ष म्हणजे बी जे पी आणि शिवसेनेची युती होती, तर शिवसेनेला सीट आहे माझ्यासमोर आणि सिट्टी आहे म्हणजे बहुजन विकास आघाडी, हे दोनच उमेदवार आहेत.
म्हणजे मताचं विभाजन होऊ शकतं वा असं?
ते पहिलेही स्टँडिंग नगरसेवक आहेत आणि मी सध्या सर्वसामान्य नागरिक आणि जेव्हा बोलतात ना बाळासाहेब बाळासाहेबांनी सर्वसामान्य याला सर्वसामान्य माणसाला नगरसेवक, मंत्रिपद सगळं दिलं आहे आणि तीच तोच बदल मला वाटतं ह्या विरार शहरात होईल. आमच्या भरपूर असे नेते इकडून तिकडून माकडउड्या मारतायत, पण आम्ही अजूनपर्यंत इथे एक निष्ठावंत म्हणून आम्ही काम करतोय आणि काम करत राहणार.
अ, दादा नमस्कार, काय नाव आपलं?
संतोष पवार, शिवसेना उपविभाग प्रमुख, नानानी पार्क.
तुम्ही ही जी लढत आहे अ, या ठिकाणी मी बघतोय, मला शिट्टीची मोठी हवा दिसते. कसं आव्हान असणार आहे तुम्हाला, एकंदरीत ही लढत कशी वाटते?
सिटीची जरी हवा तुम्हाला वाटली तर जसे आम्ही सगळेजण तुम्ही आम्ही सगळे पाहतोय की हे लोक पक्ष पैसे देऊन भाड्याने लोकं आणतात आणि यावर्षी यात आत्तापर्यंत ज्या त्या लोकांनी कामं केलेली आहेत ती ती लोकांना माहिती आहेत की कोणत्या पद्धतीने कामं करतात, कशी कामं करतात. शिवसेना एक असा पक्ष आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे अहोरात्र लोकांच्या हाकेला धावून येणारा पक्ष आहे आणि लोकांची जी जी कामं असतात ती अहोरात्र करत असतात असे कार्यकर्ते आमच्यासारखे. त्याच्यामुळे आम्हाला नक्कीच यश येईल या विभागामधून.
अच्छा, हां दादा आ जाओ. अ, दादा नमस्ते, आपका नाम क्या?
मेरा नाम बालेंद्र मिश्रा है.
अ, कैसा लगता है ये जो लड़त है, आपको कैसी लगती है मतलब?
यहाँ पे ये जो गणेश धावड़े जी चुनाव लड़ रहे हैं, ये जीतेंगे, हमको ऐसा लगता है, क्योंकि यहाँ पे सिटी के पिछले पच्चीस तीस साल के प्रशासन से, तीस पिछले तीस साल के शासन से जनता पूरी तरह से त्रस्त है. वो लोग सिर्फ मुनाफाखोरी का काम करते हैं, एक भी हॉस्पिटल नहीं बनाते हैं. अपने घर के लिए हॉस्पिटल बनाते हैं, अपने परिवार के लिए विद्यालय बनाते हैं, अपने परिवार, कोई आम जनता के लिए कुछ काम नहीं करते हैं. हर चीज़ में उनका जो है एक कमीशन सेट होता है. आप चाहे नल लेने जाओ, चाहे नया कनेक्शन लेने जाओ, चाहे बिजली नया कनेक्शन लेने जाओ, चाहे घर बनाने जाओ, हर चीज़ में सिटी वालों का कमीशन फिक्स होता है. और सबसे बड़े भ्रष्टाचारी वही हैं.
बाप रे बाप.
और वो एक ही एक बार में शुरुआत हुआ, नवी मुंबई और वसई विरार दोनों एक साथ डेवलप होना शुरू हुआ और वस अब नवी मुंबई कहाँ से कहाँ पहुँच गई और अभी वसई विरार अभी भी कचरे के माफिक है. क्यों? क्योंकि कमीशन खोरी की वजह से हर चीज़ में कमीशन है. एक भी रोड नहीं बनाएंगे, हर रोड का पैसा खा जाएंगे, दादागिरी करेंगे, लोगों को मारेंगे, मर्डर करेंगे, इन सबका उनका ये पेशा है. हाँ, उनके उन, जनता एकदम त्रस्त है और इसलिए अब की बार बदलाव होगा और गणेश धावड़े जी यहाँ से जीतेंगे.
और कुछ पूछना है आपको?
फिर भी आपको जो ये जो यहाँ का जो अ, चुनाव का जो माहौल है, कैसा लगता है लोगों के मन में?
माहौल बहुत अच्छा है, माहौल बहुत अच्छा है। लोग सब लोग देख रहे हैं, सब लोग जान रहे हैं और पिछले तीस साल से जो झेल रहे हैं अब उनको बदलाव करना है। आप नवी मुंबई में जाओ और वसई विरार में आओ, आपको घिन आती है। क्यों? सिर्फ एक ही परिवार की वजह से, सिर्फ और सिर्फ एक ही परिवार की वजह से पूरे वसई विरार नाला सोपारा को कचरा बना के रखा है, सिर्फ अपने प्रॉफिट के लिए, सिर्फ और सिर्फ अपने प्रॉफिट के लिए। ये रोड नहीं बनने देगा, बिल्डिंग अच्छी नहीं बनने देगा, रोड नहीं जाने देगा, नल नहीं देगा, पानी नहीं देगा, बिजली नहीं देगा, क्योंकि जब तक उसको कमीशन नहीं मिलेगा तब तक आपको कुछ नहीं मिलेगा।
ऐसा अनुभव है आपका कमीशन के बारे में?
बहुत बहुत अनुभव है, पूरी दुनिया जानती है, एक बच्चा बच्चा जानता है कि एक ही परिवार को पूरा, एक ही परिवार पूरे वसई विरार नाला सोपारा को चला रहा है और उस परिवार से लोग को छुटवा छुटकारा चाहिए।
ऐसे कोई कोई काम?
विधायकी में ऑलरेडी छुटकारा मिल चुका है, अब बचा खुचा ये जो चुनाव है इसमें उन लोगों को जनता सुला देगी, उसके बाद में ख़त्म।
आप सभी का आपने टाइम दिया, और कोई बोलना चाहते तो बोल सकते हैं। आप सभी ने टाइम दिया आपका।
सांसद ने सांसद से निकल गए हैं, विधायकी से निकल गए हैं, बचा है ये चुनाव, इसमें भी निकल जाएंगे, उसके बाद में फिर से वसई विरार नाला सोपारा ग्रोथ करेगा।
अभी फिलहाल यहाँ पे कौन विधायक है और कौन से पार्टी के?
अभी सब बीजेपी के विधायक हैं, बीजेपी का सांसद है।
अच्छा, आप सभी का बहुत बहुत धन्यवाद, आपने टाइम दिया।
Thank you, thank you.
धन्यवाद, आभारी हो।
City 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 चार बेर।
सीटी का बटन दबाना है और प्रभात प्रभात से मीनू धनंजय झा जी को भारी से भारी मतों से विजयी बनाना है। जय द्वारकाधीश। सीटी का बटन दबाना है, मीनू जी को जिताना है, सीटी का बटन दबाना है। जय द्वारकाधीश, जय बाजीरानी। हेलो, जो सिटी को भूलेगा वो पांच साल तक भूलेगा, याद रखे। City city city. Hello,
माये मोहर तान के सीटी छाप।
जान के जात पर न पात पर, विरार के विकास पर मोहर लगाइए सीटी छाप पर।
हेलो। आने वाले पंद्रह तारीख को प्रभाग क्रमांक सत्रह हमारे चारों प्रत्याशी नीलू धनंजय झा, प्रतिभा पाटिल, चोरवे जी। Hello
नाम है।
Hello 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 hello. गली गली में शोर है, चार बार दबाना है, सिटी को जिताना है। इटी राव।
अब की बार सरकार।
Hello hello.
खूप खूप स्वागत आहे. आपण या विरार शहरामध्ये किती वर्षापासून राहता?
पाच वर्षापासून राहतो तिथे.
या अगोदर कुठं राहायचे मग?
अगोदर मी पुण्याला होतो तिथे.
पुण्याला होता. या ठिकाणी मी बघ बघतोय या ठिकाणी बहुजन पार्टीची पण अ, भरपूर हवा दिसते.
बरोबर आहे.
अ, भाजप पण मला दिसतं, पण बहुजन पार्टी जितेंद्र ठाकूर यांची पार्टी आहे, भरपूर या ठिकाणी हवा दिसते. अ, आणि शिवसेना उद्धव गट आहे आणि भाजप आहे. एकंदरीत तुम्हाला हे जे चित्र आहे अ, काय वाटतं नेमकं?
मला वाटतं या ठिकाणी आपला बहुजन विकास आघाडी आणि उद्धव ठाकरे गट यांचा म्हणजे निवडणुकीमध्ये जास्त हे म्हणजे रिस्पॉन्स मिळत आहे लोकांचा लोकांकडून. त्या अनुषंगाने त्या दोघांचाही ते हे होईल.
अ, या ठिकाणी जितेंद्र ठाकूर जे आहे हे किती वर्षापासून, म्हणजे मी तर ऐकलं अगदी तीस चाळीस वर्षापासून त्यांचं वर्चस्व आहे इथं.
हो, ते चाळीस तीस चाळीस वर्षापासून आहेत ते या शहरामध्ये.
आणि हे नेमके मूळ म्हणजे महाराष्ट्रीयन आहे का कुठले नेमकं?
महाराष्ट्रातलेच आहे, महाराष्ट्रातलेच आहेत.
अच्छा. आणि काय वाटतं तुम्हाला आता ही जी लढत वाटते या ठिकाणी अ, कोणाला चांगला सपोर्ट भेटेल? महाराष्ट्रीयन माणूस कोणामागे जास्त उभा राहील?
मराठी माणूस, मराठी माणसाने एक विचार करून आपला जो जो काय ना शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि बहुजन विकास आघाडी या लोकांना मतदान करावं असे मला वाटते आणि करावं असं वाटते मला.
अच्छा अच्छा.
बाकी शेवटी प्रत्येक मतदारांचा काय विचार आहे ते ते करू शकते.
अ, मुंबई महानगरपालिकेबद्दल काय वाटतं?
मुंबई महानगरपालिका ठाकरे गट आणि राज ठाकरे वा उद्धव ठाकरे हे दोघेच येणार आहे. बाकी कोणाची हवा असली तरी चालेल.
एक मराठी माणूस म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मराठी म्हणून म्हणून आज मराठी लोकांनी सावध व्हायला पाहिजे की आज जे ब एक रा राजकारण चाललं आहे याच्या मुंबईमधलं, महाराष्ट्रामधलं जे राजकारण आहे ते एवढं गलिच्छ राजकारण झालेलं आहे की विचार करू नका. त्यासाठी मा प्रत्येक माणसाने, मराठी माणसाने त्याला विरोध करून बट शिवसेनेला मतदान करून त्यांना सक्सेस करायला पाहिजे या गोष्टी.
हे राजकारणामुळं महाराष्ट्राचं नुकसान होतंय असं वाटतंय का तुम्हाला?
होतं होतं या आजचे राजकारण जे चाललेलं आहे ते विका विकत घेतलेले माणसं आहे सगळे. राजकारण जे आहेत आजचे ते सगळे विकले गेलेले आहेत. अच्छा.
अ, जर तसं जर विचार केला तर लढत जर समजा शिट्टी म्हणजे बहुजन पार्टी आणि ल स- मशाल आपलं शिवसेना उद्धव गट, काय वाटतं तुम्हाला कोणचं पारडं जड होऊ शकतं?
जड पाहिले होऊ शकते आपलं व- उद्धव ठाकरे गट जड होऊ शकतो.
अंदाजे तरी म- मा- महाराष्ट्रीयन लोक किती टक्के असतील आणि उत्तर भारतीय किती टक्के असतील इथं?
उत्तर भारतीय इथे एक जवळजवळ नाही म्हटलं तरी अंदाजे मला वाटते तीस तीस चाळीस टक्के असतील.
अच्छा, आणि महाराष्ट्रीयन?
महाराष्ट्रीयन साठ टक्के, साठ पासष्ट टक्के.
तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल तुमचा खूप खूप आभार.
तुमचा बा बा- माझ्या पण माझ्या मनोगत मी व्यक्त केलं. धन्यवाद, धन्यवाद. आपल्या कुठचं आहे याच्यात?
हे ना मी नाशिकचा आहे.